थोरांदळे येथील जागरूक देवस्थान असलेले पश्चिममुखी हनुमान मंदिरात आपण आता हनुमानाची सुबक मूर्ती पाहतोय. खूप चांगल्या पद्धतीने त्या मूर्तीची सजावट केलेली आहे. शनिवारी जन्मोत्सवानिमित्त गावात मोठा कार्यक्रम असतो आणि त्या पद्धतीने आता पहा, इथं आता विनेकरी आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते सुद्धा सेवा करतात. आपण आता थोरांदळे गावात आहे. थोरांदळे गावातील संपूर्ण परिसर आता आपण घेतोय. पहा, महिला कांदे कापतात. जी कांद्याची चटणी जी प्रसिद्ध आहे तिथे आहे आणि अनेक महिला स्वतः पुऱ्या लाटतात दिसतात. बघा, स्वतः घरी जाऊन प्रत्येक महिलेने पीठ आणलं आणि त्याचं लाटायचं काम सुरू आहे. स्वयंस्फूर्तीने करतात. नेमकी काय वस्तुस्थिती जाणून घेऊया. हा, सांगा, नाव सांगा तुमचं, नाव सांगा, बोला, काय नाव?
मी श्रीराम बाळू टेमगिरे.
काय पद आहे?
मी श्री मारुती देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष हो.
हा, काय म्हणजे आता जन्मोत्सवाची काय काय तयारी झाली?
आता हे आमचं अखंड हरिनाम सप्ताहाचं 46वं वर्ष आहे. हनुमंतरायाच्या ते पावनभूमीत आज उद्या भंडारा आहे किंवा हनुमंत यात्रेला भंडारा असतो. पुऱ्या, गुळवणी आणि कांद्याची मिरचीचा असा भंडारा असतो. तर आज त्याची तयारी सर्व ग्रामस्थ मिळून असे उत्साहाने भाग घेऊन आहे ना काम करत असतात. तर आज कमीत कमी 10 पोत्यांची गहू दळून त्याच्या पुऱ्या केल्या जातात. कमीत कमी 4 लाखाच्या पुऱ्या, 4 लाख पुऱ्या अशा तयार केल्या जातात संध्याकाळपर्यंत. आणि त्या 4 लाख पुऱ्या त्याच्यानंतर जवळजवळ 8 ते 10 पिंप गुळवणी सकाळचं तयार केलं जातं आणि जवळजवळ 15 ते 20 गोणी कांदा चिरून संध्याकाळी त्याची मिरची केली जाईल. आणि हा त्याचा जो भोग आहे हा सगळा देवाला प्रसाद म्हणून आणि सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो.
किती वर्षापासून परंपरा आहे?
46 वर्ष चालू आहे आतापर्यंत.
आता जे गव्हाचं पीठ किंवा जे पुऱ्या तयार करण्यासाठी पीठ, कांद्याची चटणी, तेल हे कोण घेऊन येतं का तुम्ही बाजार आणून देता?
हे पूर्ण ग्रामस्थ स्वेच्छेने आपल्या देवाला दान केलेलं असतं. आणि जे कोणाला स्वेच्छेने दान करायचं असतं ते कोण कांदे घेऊन येतात, कोण गूळ देतं, कोण मीठ वगैरे मसाला देतं, कोण गहू देतं, असं असतं. आणि स्वेच्छेने ग्रामस्थ आपापल्या प्रत्येक ग्रामस्थ हे आपल्या वर्गणी रूपाने गहू एकत्र गोळा करून त्याचं पीठ तयार करून मग पुढे केलं जातं.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव सोपान गुले.
हा, काय काय म्हणजे या जो उत्सव आहे ते एकोप्याचं हे गावाचं काय वैशिष्ट्य आहे?
हे सर्व एकोप्याने गावाचा कार्यक्रम चालू आहे. जवळजवळ आज रामनवमीपासून तर हनुमंत जयंतीपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह असतो. त्यानंतर त्या पुऱ्या गुळवणी वगैरे हे सगळं ग्रामस्थ या ठिकाणी वर्गणी रूपाने गहू देतात, कोण देणगी देतं आणि एकत्र महाप्रसाद केला जातो.
ठीक आहे, खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. काय नाव तुमचं?
मी प्रमिला टेमगिरे.
हा, काय बोलणार, काय आता जो उत्सव चालू आहे महिलांचा, इथं महिलांचा सहभाग जास्त, काय वाटतंय तुम्हाला?
इतका छान उत्साहात महिला स्वयंपाक करतात. घराघरातून गहू दिले जातात, त्याचं पीठ दळून आणलं जातं आणि दरवर्षी इथं महिला खूप अशा म्हणजे मनापासून देवाचा महाप्रसाद बनवत असतात. तो महाप्रसाद बनवल्यानंतर देवजन्म झाला, दुसऱ्या दिवशी देवजन्म झाला की तो प्रत्येक घरोघरी वाटला जातो. पाहुणे मंडळींना गावात अन्नदान केलं जातं प्रसादाचं.
प्रसादाचं बा म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने एकोप्याचं आहे आणि अन्नदान केलं जातं. तर याबाबत काय ग्रामस्थ म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
ग्रामस्थ म्हणून हा आमचा रामजन्मी जन्म हनुमान जन्मापर्यंत उत्सव असतो.
हनुमान जन्मोत्सव,
तर हे आज पुऱ्यांचा कार्यक्रम आज असतो. आदल्या दिवशी त्याचा जन्म झाल्यानंतर, देवजन्म झाल्यानंतर गावामध्ये सगळ्यांना प्रसाद वाटला जातो.
ठीक आहे, म्हणजे गावात एकोप्याचं वातावरण आहे. तर मग आता सध्या बघा लापशी किंवा बुंदी किंवा इतर ठिकाणी जन्मोत्सवाचे कार्यक्रम असतात. तुम्ही नेमकं आता हे पुऱ्या मागचं गणित काय किंवा कशामुळे करता हे पुऱ्या?
पुऱ्या करायची ही परंपरा आहे, हे काय ठरवून केलेलं नाही. हे आम्हालाही कोणाला आठवत नाही की पुऱ्यांची कधी परंपरा सुरू झाली. आमच्या आजोबा पंजोबांनाही ते सांगताना आलं की वडिलोपार्जित हे चालत आलेलं आहे. हे मंदिर छत्रपती शिवराय आणि रामदास स्वामींच्या पवित्र पादस्पर्शाने पावन झालेले याची आख्यायिका आहे आणि तेव्हापासून हे चालू आहे. हा सप्ताह 46 वर्षी हे आम्ही आता त्याला हे केले, पण तो पूर्वीपासून चालत आलेला आहे. आज चालू झालेला आहे, 46 वर्षापासून चालू झाला असं नाही. याला स्वरूप आता थोडं वाढत चाललं आहे. याच्या पहिल्यापासूनच हे चालू आहे. लोकांचा सहभाग त्या त्या पद्धतीने आहे.
ठीक आहे, काय नाव तुमचं?
पांडुरंग टेमगिरे.
हा, तर काय काय मत आहे तुमचं? म्हणजे पहा.
मुखी हनुमान याचं वैशिष्ट्य काय?
हे खूप देवस्थान जागृत आहे आणि लोकांना पावणारं देवस्थान आहे आणि ही पिढ्यानपिढी आलेली. हे आम्हाला आठवत नाही, आमच्या आजापाजापासून हे आम्ही लहानपणापासून 6 वर्षापासून पाहतो ही परंपरा चाललेली. पुऱ्या गुळवणी, कांद्याची मिरची आणि खूप आपलं देवस्थान, आपलं जागृत देवस्थान आहे आणि परंपरेत आहे. अच्छा या.
म्हणजे आता संपूर्ण एकोप्याने चालू आहे सगळं.
काय मला सांग ना.
तर काय हनुमान जयंतीचं काय तयारी चालू आहे, काय काय झालंय सगळं?
आता हनुमान जयंतीची अशी तयारी आहे. आता तुम्ही तर बघताय समोर आपले सालाबाद प्रमाणे आपल्या पुऱ्या बनवतात. आता कांद्याची चटणी होणार आहे. कांद्याच्या चटणीसाठी हे बघा, हे समोर असलेलं हे जे कांद्याच्या गोणी बिणी, हे सगळं आम्ही चटणी बनवणार याची आणि उद्याला आजूबाजूच्या परिसरामध्ये लोक येणार.
काय मत आहे तुमचं? आता पहा, सगळीकडं आता कांदा काढणी चालू आहे किंवा शेतातली कामं चालू आहे, पण पूर्णपणे मोडा पाडून संपूर्ण ग्रामस्थ एकत्र येऊन काही म्हणजे महिला पुऱ्या लाटताना दिसत आहे, तर काही बघा तिकडं पुऱ्या तळताना दिसत आहेत पुरुष लोक. तर हे नेमकं वैशिष्ट्य काय आहे, नेमकं नेमकं काय म्हणायचं?
इथे जवळजवळ आहे ना 50 वर्षापासून पुऱ्यांची परंपरा चालू आहे आणि सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या या परिसरामध्ये आहे ना पश्चिममुखी देवस्थान, मारुतीरायाचं पश्चिममुखी देवस्थानचं असं सुंदर मंदिर आहे या ठिकाणी. आणि सप्ताह हा जवळ 7 दिवसाचा सप्ताह असतो. आज ह्या सप्त्यामध्ये टोटल गावातील घरटी जेवढी लोक आहेत तेवढी 2-2.5 हजार पब्लिक संध्याकाळी या टायमिंगला इतकं सुंदर या ठिकाणी प्रवचन होतं आणि प्रवचनच्या नंतर या ठिकाणी अन्नप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि तो अन्नप्रसाद घेत असताना तरुण वर्ग इतकं सहकार्य करतो. तुम्हाला सांगू की या ठिकाणी जवळजवळ 1500 ते 2000 पब्लिक एका वेळी जेवणासाठी बसतं आणि सगळे तरुण त्या पब्लिकला जेवणाचं वाटपाचं काम सुंदर असं या ठिकाणी करत असतात. 7 दिवसाचा जेवणाचा आणि अन्नदाते इतके बाहेरून भरपूर देवासाठी या ठिकाणी भरपूर अन्नदाते स्वइच्छेने या ठिकाणी तयार होतात आणि स्वतःहून या ठिकाणी घेऊन या ठिकाणी आणून देतात.
पहा, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने ग्रामस्थांमध्ये एकोपा आहे आणि आपण हे पाहतोय सगळं दृश्य. तर चांगल्या पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटण्याचं काम, कांदे कापण्याचं काम प्रत्येक महिला करते स्वतःहून उत्स्फूर्तपणे आणि इथं कोणाला सांगावं लागत नाही. म्हणजे हे विशेष आहे. सध्या कामाची धावपळ आहे तरी पण पुऱ्या लाटणारे पहा हे पुरुष आहेत, महिला तिकडे पुऱ्या लाटायचं काम करतात आणि हे तळायचं काम पुरुष करतात. हे दिसतंय पहा, हे दृश्य सगळी थोरांदळे येथील आहे. हे थोरांदळेचं पश्चिममुखी हनुमान मंदिर आहे, त्याचा उत्सव आहे उद्या शनिवारी. तर त्या दृष्टीने तयारी चालू आहे. याच्यामध्ये तरुण वर्ग सुद्धा खूप हिरारीन भाग घेतलेला आहे. पुऱ्या तळण्याचं काम सुरू आहे आणि पुऱ्या तळताना सगळे एकोप्याने, कोणाला काही सांगायची गरज नाही. एक जण, काही जण पुऱ्या सोडतात, त्याच्यात काही जण पुऱ्या तळल्या म्हणजे तळून झाल्या का त्या टाकण्याचं काम करतात. अशा दृष्टीने हे चालू आहे काम. तर यामध्ये संपूर्ण गाव आणि महिला, पुरुष आणि विशेषतः तरुणांचा सुद्धा खूप सहभाग आहे, हे महत्वाचं आहे. तर बा या महिला सुद्धा आता स्वतः पुऱ्या लाटायचं काम करतात. आता लाटण्याचंच काम सुरू दिसतंय आणि हे लहान मुलं सुद्धा, सॉरी, लहान मुलं सुद्धा पुऱ्या बघा हे सुद्धा गोळा करण्याचं काम करतात. हे दृश्य पाहतोय थोरांदळे येथील हनुमान, पश्चिममुखी हनुमान जयंती, हनुमानाची मूर्ती आहे आणि त्या तिथे आपण हे पूर्ण पाहतोय. महिला सुद्धा स्वयंस्फूर्तीने आहेत आणि महिला, ज्येष्ठ महिला आहेत, पण त्यांच्याबरोबर तरुण सुनबाई किंवा त्यांच्या मुली सुद्धा आहेत. अशा दृष्टीने हा एकोपा दिसून येतोय. गेल्या 46 वर्षापासून हे पूर्ण काम चालू आहे आणि महिलांसाठी खूप खूप चांगल्या पद्धतीने सावली केलेली दिसते. तर हे आपण आता आंबेगाव वार्तासाठी खास तेथे जाऊन हे दृश्य संकलित करतोय आणि त्याचं आता आपण व्हिज्युअल पाहतोय. तर चांगल्या दृष्टीने, खूप चांगल्या दृष्टीने चालू आहे. म्हणजे महिलांबरोबरच त्यांच्या मुली सुद्धा या पुऱ्या लाटण्याच्या कामात व्यस्त आहे आणि त्यांना कोणतीही सांगण्याची गरज नाही. स्वतः पळपट लाटणं घेऊन या महिला इथं संपूर्ण काम करतात, स्वयंस्फूर्तीने काम करतात, कोणतेही सांगायची गरज नाही. ही संपूर्ण आंबेगाव वार्तासाठी आपण खास दृश्य घेतलेली आहे आणि हा सोहळा उत्सव यूट्यूब चॅनलवर आणि SSC cable यावर सुद्धा दिसणार आहे. म्हणजे ही परंपरा जो ही खूप अवघड गोष्ट आहे आणि याला फार मोठी आख्यायिका आहे. गेल्या 46 हा उत्सव सुरू होतो आणि पुऱ्या, गुळवणी, कांद्याची चटणी असा वेगळा मेनू असतो. अनेक ठिकाणी जन्मोत्सवाला बुंदी, शिरा, लापशी, भात, वरण असा कार्यक्रम असतो. परंतु येथे मात्र स्वतः कोणते आचारी नाही, स्वतः महिला, पुरुष, तरुण सगळे एकत्र येऊन हे काम करतात, आनंद घेतात आणि कोणतंही काही सांगायची गरज नाही, कोणाला म्हणायची गरज नाही. खूप चांगल्या पद्धतीने हे नियोजन चालू आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील.